नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेलो आहेत प्रभादेवीला. प्रभादेवीच्या मातेची जत्रा सुरू झालेली आहे आणि पूर्ण दादरकर प्रभादेवीकर त्या जत्रेची आतुरतेने वाट पाहत असतं. गेल्याही वर्षी आपण जत्रा कव्हर केली होती आणि तुम्ही उत्तम असा प्रतिसाद आपल्या त्या व्हिडिओला दिला, तसाच प्रतिसाद तुम्ही याही व्हिडिओला द्या म्हणून आपण पुन्हा एकदा कव्हर करण्यासाठी प्रभादेवीला आलेलो आहे. आणि मित्रांनो, ही जत्रा म्हणजे आज पंचवीस जानेवारीपासून ते तीन फेब्रुवारीपर्यंत आहे. संध्याकाळी सात ते रात्री अकरा वाजेपर्यंत आहे. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स तसा डिस्प्लेवर देणारच आहे. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि कमेंट बॉक्समध्ये प्रभादेवी माते की जय लिहायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जर तुम्हाला प्रभादेवीच्या मातेच्या दर्शनासाठी जर तुम्हाला यायचं असेल तर मराठी उद्योग भवन कोणालाही सांगा. तर तुम्ही प्रभादेवी किंवा परेल रेल्वे स्टेशनला उतरलात तर आणि बाजूलाच फेमस असं हे रिलायन्स डिजिटल मॉल आहे. तर ही तुम्ही जर सांगितलं टॅक्सीवाल्याला तरी तुम्हाला इकडे आणून सोडेल. तुम्ही इथे समोर बघू शकता, हा जो रस्ता आहे ना हा siddhivinayak कडनं येतो. रिलायन्स डिजिटल मॉल तुम्ही सांगितलं तर तुम्हाला तो इथे सोडेल. समोरचा जो रस्ता आहे ना तो प्रभादेवी परळ रेल्वे स्टेशनच्या इथून येतो आणि जो इकडचा रस्ता आहे ना तो वरळीच्या इथून येतो. तर तुम्ही इकडे आला तर तुम्हाला रिलायन्स डिजिटल किंवा मराठी उद्योग भवन सांगायचं आहे. आणि त्याच्याबरोबर समोरच्या साईडला आहे ना इकडे प्रभादेवी मातेची जत्रा भरते आणि हा पूर्ण असा गेट आहे. तर आता आपण आत जाऊया. तर मित्रांनो, समोरून जर तुम्ही गेटमधून आत आलात ना सरळ तर तुम्हाला इकडे ओटीचे किंवा हाराचे स्टॉल बघायला मिळतील. आणि समोरच आपण बघतोय प्रभादेवीच्या मातेचं मंदिर आहे. तर आता आपण आत जाऊया आणि दर्शन घेऊया देवीचं. नमस्कार काका.
नमस्कार.
आज प्रभादेवीच्या मातेची जत्रे पहिला दिवस आहे, आज आजपासून सुरुवात झाली आहे.
बरोबर.
तर मातेची एक मंदिराची कहाणी आहे, देवी इकडे कशी आली किंवा मंदिर कसं बांधलं गेलं त्याबद्दल थोडी माहिती द्या ना.
हे प्रभादेवी मंदिर हे प्राचीन मंदिर आहे. प्रभादेवी भागात जे पहिलं मंदिर म्हणजे मुंबई शहरात जे पहिलं मंदिर झालं ते हे प्रभादेवीचं मंदिर. तीनशे वर्षापूर्वी, म्हणजे आज त्या मंदिराला तीनशे सहा वर्ष होत आहेत. तीनशे वर्षापूर्वी जे मुंबईत पहिलं मंदिर झालं ते हे प्रभादेवीचं मंदिर. त्या प्रभादेवीचं मंदिर, त्या प्रभादेवी मातेचं नाव आहे प्रभावती आणि त्या प्रभावती मातेच्या नावावरून या परिसराला प्रभादेवी असं नाव पडलं आहे. हे आपल्या माहितीच असेल की हे पहिल्यांदा मुंबई शहर हे पहिलं बेट होतं. हे सात बेटापैकी एक बेट होतं आणि ह्या बेटावर पहिले ज्यावेळी इकडे सगळ्या बाजूनी पाणी असल्यामुळे जे कोळी लोक होते, भंडारी लोक होते, आगरी लोक होते, यांचं वास्तव्य मराठी म्हणजे भूमिपुत्र बोलतात ते हे भूमिपुत्र होते. आणि त्यानंतर ही देवी जी आहे ती देवी आता कीर्तिकर म्हणून आहे प्रभू पाठारे यांच्या स्वप्नात ती ज्यावेळी इंग्रजांनी देवळं तोडली त्यावेळी हे आपली देवी ही त्यांनी विहिरीत हे केली होती. तर ह्या ह्यांना अशी साक्षात्कार व्हायचा की या स्वप्नात यायची, मला इथून काढ आणि ती माझी स्थापना कर. आणि त्या कीर्तिकर फॅमिलीनी त्यावेळी ते देवीला त्या विहिरीत ठेवलेली होती, त्या विहिरीतून काढली. आणि हे मूळ देवी जे देऊळ देऊळ आहे ते जुनी प्रभादेवी म्हणून तिथे पहिलं मंदिर आहे ते जुन्या प्रभादेवीत आहे. तिथे छोटंसं मंदिर आजही तिथे आहे, पण त्याची पुनर्रचना ह्या ठिकाणी केली आणि ह्या ठिकाणी तिथं भव्य मंदिर आता आपण जे बघताय ते झालं. तीनशे वर्षापूर्वी तीनशे वर्ष झाली त्या देवळाला, त्यावेळी इथे मोठा प्रभादेवीकरांच्या वतीने मोठा उत्सव त्या देवीचा करण्यात आला. म्हणजे आपल्या मुंबईत अजून एवढी मोठी देवळं आहेत, पण त्या देवळावर एवढ्या वर्षात पुष्पवृष्टी झाली नाही. पण ह्या मंदिरावर तीनशे वर्षा झाली त्यावेळी ह्या प्रभादेवीकरांच्या वतीनं त्या मंदिरावर पुष्पवृष्टी करण्यात आलं हेलिकॉप्टरवरून. आणि त्यावेळी पाच हजार लोक हे सुवासिनींची ओटी भरणं वगैरे हे विविध कार्यक्रम केले. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जशी आपण बोलतो मुंबादेवी आहे, ही देवळं मुंबादेवी महालक्ष्मी ह्या देवीच्या नंतरची आहेत. पण प्रत्येक मराठी माणसाचं पहिलं देऊळ जर असेल म्हणजे पहिलं दर्शन करायचं असेल तर ह्या मातेचं. पण हे बहुतेक जणांना अजून माहिती नाही. जशी उत्तर भारतीय आहेत ते आपण आवर्जून जात आहेत मुंबादेवीला, जे तुमचे हे आहेत महालक्ष्मीला गुज गुजराती वगैरे, तशी सर्व मराठी लोकांची ही देवी ही प्रभावती देवी आहे. आणि तुमचं शुभ कार्य वगैरे करतात त्यावेळी पहिलं दर्शन जर तुमचं हे घ्यायचं असेल तर शुभ कार्याची सुरुवात करे मराठी माणसाने ह्या देवीचं दर्शन घेऊन आपल्या पुढील सर्व शुभ कार्याला हे करायचे. पण बहुतेक जणांना माहिती नाही, परंतु ह्या सर्व प्रभादेवीकरांचे श्रद्धास्थान असलेली ही देवीच म्हणजे प्रत्येक आपण जे बोलतो ना कुलदैवत, तशी प्रभादेवीकरांची कुलदैवत ही प्रभावती माता आहे. आणि ह्या भूमीतून म्हणजे इकडून आता पहिली चाळ संस्कृती वगैरे होती, त्याच्यानंतर ते एका चाळीत दोन दोन तीन तीन भाऊ राहत होते ना, आणि ते बाहेर गावी विखुरले गेले. पण ह्या पौर्णिमेच्या वेळी, शाकंभरी पौर्णिमेच्या वेळी जी तिचा उत्सव होतो, दहा दिवस असतो ही जत्रा, आजपासून दहा दिवस ही यात्रा चालणार आहे. आणि जिकडे तुम्हाला ह्या प्रभादेवीतून गेलेले जे वर्षानुवर्ष गेले ते ह्या दहा दिवसात त्या मातेचं दर्शन करायला आणि सगळ्यांना पावणारी अशी ही देवी आहे. आणि सगळ्यांचं दर्शन, सगळ्यांना दर्शन घेऊन प्रत्येकाचं फल आणि श्रद्धेने जे या देवीची पूजा करतात आणि ज्या भक्तांना श्रद्धा आहे त्याचा अनुभव. आणि त्यामुळे महाराष्ट्र मुंबई नाही तर भारतभरातून या देवीच्या दर्शनासाठी दहा दिवसात लोक या ठिकाणी येत असतात.
आणि काका, आता एल्फिन्स्टन पहिलं नाव होतं आपल्या रेल्वे स्टेशनचं आणि आता प्रभादेवी नाव झालंय.
बरोबर.
तर आता तुम्हाला म्हणजे कसं वाटतंय प्रभादेवीकरांना की आपल्या देवीचं नाव आपल्या प्रभादेवी स्टेशनला भेटलेलं आहे, म्हणजे रेल्वे स्टेशनला?
या देवीचा जे प्रभादेवी स्टेशनला जे प्रभादेवी स्टेशन म्हणून जे नाव पडलंय, एल्फिन्स्टन स्टेशनला हे प्रभादेवी म्हणून नाव पडलं, म्हणून तिथून आता हा प्रभादेवी एरिया म्हणूनच ओळखला जातो. परंतु याचा पाठपुरावा इकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे रमेश परब यांनी केंद्रात तेवीस वर्ष जवळजवळ पाठपुरावा, त्याच्यानंतर शिवसेनेचे नेते दिवाकर रावते यांनी सुद्धा केंद्रात प्रयत्न केले आणि ह्या लोकांच्या अथक प्रयत्नानंतर ह्या आपल्या एल्फिन्स्टनला प्रभादेवी म्हणून नाव पडलं आहे. आणि ह्या ह्याच्यात रमेश परब असतील, दिवाकर असतील, कित्येक शिवसैनिक असतील, यांचा सिंहाचा वाटा आहे.
आणि तो म्हणजे प्रभादेवीसाठी, आपल्या प्रभादेवीकरांसाठी आणि सगळ्यांसाठी एक सुवर्ण क्षण असेल की आपल्या रेल्वे स्थानकाला खूप नाव भेटलं.
नाव नक्कीच नक्कीच
आणि आता म्हणजे आपण जेव्हा रेल्वेने प्रवास करतो तेव्हा आपल्याला अभिमान वाटतो की सांगू शकतो की आपला स्टेशन प्रभादेवी, पुढचं स्टेशन प्रभादेवी.
अभिमान वाटतो की आपण ज्यावेळी हा बरोबर. आणि त्यावेळी आपण ज्यावेळी प्रवास करताना उतरायच्या अगोदर ज्यावेळी अनाऊन्स होते रेल्वेतून पुढील स्टेशन प्रभादेवी म्हणून, खरोखरच त्यावेळी आपल्या प्रभादेवीची मूर्ती आणि तो परिसर आपल्याला डोळ्यासमोर दिसतो.
बरोबर. आणि आता आपण हक्काने कोणी विचारलं तर आपण सांगू शकतो की आम्ही प्रभादेवीकर आहे, प्रभादेवीमध्ये राहतो. कारण पहिलं कसं आपण सांगत एल्फिन्स्टन ते इंग्रज काळातलं थोडं नाव वाटायचं, पण आता आपण हक्काने सांगू शकतो आणि प्रभादेवी.
इंग्रज काळात त्याचं नाव होतं. आपण प्रभादेवीत राहतो आणि आपल्या देवीचंच नाव ह्या रेल्वे स्टेशनला सुद्धा पडलंय. धन्यवाद.
या मंदिराला किती वर्ष झाली आता?
आता तीनशे सहा वर्ष हे चालू आहे, तीनशे नऊ वर्ष, तीनशे नऊ वर्ष पुरातन मंदिर आहे.
तीनशे नऊ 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 तीनशे नऊ.
म्हणजे ह्या ह्या बेटावर आपण जे बेट मगाशी मी सांगितलं हे पूर्वी बेट होता आणि ह्या बेटाचा जो राजा होता तो राजाचं नाव होतं बिंबा राजा आणि त्या बिंबा राजाची ही कुलस्वामिनी त्या राजाची हे होती आणि त्या राजाची देवी कुलस्वामी म्हणून ही प्रभावती होती.
आणि काका, प्रभादेवीमध्ये जुनी प्रभादेवी आणि नवीन प्रभादेवी असं म्हणतात, तर त्याला असं म्हणजे का म्हणतात?
हा मग ते सांगितलं ना, या देवीचं पहिलं जे मंदिर आहे ते छोटंसं मंदिर होतं, ते जुनी प्रभादेवी त्या होती त्या बाजूला आहे, देवीच्या तिकडच्या रोडला आहे ते छोटंसं मंदिर आहे, तिथे ते पहिलं मंदिर होतं. आणि मी सांगितल्याप्रमाणे त्याच्यानंतर इकडे जीर्णोद्धार करून हे मोठं मंदिर बांधण्यात आले त्यावेळी. त्याच्यामुळे ते प्रभादेवी दोन आहे, न्यू प्रभादेवी आणि ओल्ड प्रभादेवी. जुन्या प्रभादेवीत अजूनही त्या मातेचं मंदिर ओरिजिनल तिथे आहेच.
तर काका खूप खूप धन्यवाद, तुम्ही खूप अशी उपयुक्त माहिती सांगितली आणि अनेक लोकांना ही माहिती माहिती नसेल तर आपण यूट्यूबद्वारे त्यांना ही नक्कीच दाखवू, म्हणजे त्यांनाही माहिती होईल. आणि आजपासून आपली जत्रा सुरू झाली तेही सगळ्यांना माहिती होईल.
हो, मी मी पण तुमच्या तुमच्या माध्यमातून मी पण सर्व मराठी जनतेला आवाहन करत असं करतोय की आपली मराठी लोकांची जी कुलदैवत मुंबईची आहे ती प्रभावती देवी आहे आणि त्याच्या नावावरून या परिसराला प्रभादेवी असं नाव पडलं.
तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार.
तर आपण सगळ्यांनी या देवीचं दर्शन घ्या, आणखी या देवीचा कृपा प्रसाद आपल्यावर सदैव कृपा राहून द्या अशी मी प्रार्थना करतो आजच्या या शुभ दिनी.
आणि तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद काका, कारण तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला आणि असाच सपोर्ट तुमचा कायम राहू दे. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
तर चला मित्रांनो, आता आपण स्टॉलवरती आलेलो आहे. आपल्याला सतत एक्झिबिशनमध्ये दिसणारा स्टॉल जान्हवी माहेरचा आहेर म्हणून साड्यांचे माहेरघर, तर ते आज अ, प्रभादेवीच्या मातेच्या जत्रेमध्ये अ, त्यांनी स्टॉल लावलेला आहे.
हाय, हॅलो, तुम्ही सगळे मला एक्झिबिशन मध्ये बघतच असाल. आता ह्या वेळेला म्हणजे मी दरवेळेला लावते अ, प्रभादेवीच्या जत्रेमध्ये. मी प्रभादेवीला राहते, त्याच्यामुळे मी प्रभादेवीच्या जत्रेपासूनच सुरुवात केलेली. त्याच्यामुळे मी दरवेळेला अ, प्रभादेवीच्या जत्रेला माझा स्टॉल असतो साडीचा. आणि इकडे माझ्याकडे आता नवीन कलेक्शन आहे. हे बघा, हे सगळं सिल्क कलेक्शन आहे. तुम्हाला दिसत असेल सगळे नवीन नवीन कलर्स आहेत, फ्लावर्स मध्ये आहेत, हे अजरक प्रिंट मध्ये साड्या आलेल्या आहेत, बांधणीमध्ये आहेत. हे ब्लॅक कलेक्शन आहे, हे पण फ्लावर्सचं कलेक्शन येणार आहे. ह्या साड्या टेक्स्चर मध्ये केलेल्या आहेत. हे मार्बल आहे आणि ह्या शिफॉन आहेत. शिफॉन मध्ये वारली पेंटिंग मध्ये साड्या आहेत. त्याच्यानंतर हे सुद्धा शिफॉन आहे. ही एक नवीन पॅटर्न आलेली आहे शिफॉन मध्ये, व्हाईट आणि ब्लॅक. त्याच्यानंतर ह्या माझ्याकडे पटोला आहे. ह्या एट हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे पटोलाची. त्याच्यानंतर अ, पैठणी पण आहे अ, आणि ही आहे महेश्वरी, हँडलूम महेश्वरी.
काय किंमत आहे याची?
याची आहे पंधराशे. आणि सिल्क मधल्या सगळ्या साड्या फाईव्ह हंड्रेड पासून स्टार्टिंग आहेत आणि शिफॉन सिक्स हंड्रेडला आहेत आणि पटोला आहेत एट हंड्रेडला.
ओके,
आणि माझ्याकडे पैठणी नाईन हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे. फक्त ऑफर फक्त जत्रेपुरताच आहे नाईन हंड्रेडची. त्याच्यानंतर एक्झिबिशन मध्ये थोडीशी रेंज वाढते त्याची. आणि वेगवेगळ्या सिल्कच्या साड्या माझ्याकडे अ, आणि हँड पेंटिंग प्युअर मल कॉटनच्या साड्या माझ्याकडे खूप असतात. आता अ, बनतायत साड्या, पेंटिंग होत आहेत, दोन तीन दिवसात त्या एक्झिबिशन सॉरी जत्रेमध्ये येतीलच. पण आता हे सगळं सिल्कचं कलेक्शन मी खास जत्रेसाठी आणलेलं आहे. आणि आपल्याकडे जे नेहमी रेग्युलर माझ्याकडे असतं हँड पेंटिंग साडी, ती मल कॉटन, ती आपल्याकडे तर आहेच. हे बघा, हे सगळं पूर्ण हँड पेंटिंग केलेली साडी येणार. हे डेझी फ्लावर आहे, त्याच्यामध्ये सनफ्लावर पण येणार. हे सनफ्लावर आहे आणि हे प्राजक्ताची फुलं आहेत.
प्राइस काय?
ह्याची सोळाशे पन्नास, मल कॉटन सोळाशे पन्नास. आणि जसं पेंटिंग असणार, जसं टुलिप आहे, गुलाब आहे, त्याप्रमाणे त्याची एक फिफ्टी आणि आता हंड्रेड रुपीजनी प्राइस वाढते. आणि माझ्याकडे साडी कस्टमाइज सुद्धा होते. अ, तर माझ्या अ, जत्रेमध्ये जर तुम्हाला स्टॉलवर व्हिजिट करायची आहे तर तुम्हाला प्रभादेवी मातेच्या जत्रेला यायचं आहे. तिकडे शिवसेना अ, शाखा आहे. हा, अ, शिवसेना शाखा आहे एकशे त्र्याण्णव, त्याच्या माझं स्टॉल असणार आहे जान्हवीज माहेरचा आहेर, बरोबर अपोजिटला असणार आहे स्टॉल.
ओके, त्याच्याबरोबर
तर तुम्ही इकडे नक्कीच व्हिजिट करा. एक्झिबिशनला तर आपण भेटतोच, पण ह्या वेळेला जत्रेमध्ये येऊन सुद्धा व्हिजिट द्या.
Thank you.
Thank you.
चला आता आपण पुढे आलेलो आहे काकींच्या स्टॉलवरती. नमस्कार काकी.
नमस्कार नमस्कार.
आ, तुमच्या स्टॉलवरती मी बघतोय खाजा वगैरे आहे.
हो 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 आंबा फणस पोळी, आंबा पोळी.
हे आंबा पोळी आहे ना? फणस पोळी. ओके, आंबा पोळी.
हा, आणि कुळथाचं पीठ सत्तर रुपये पाव किलो.
कुळथाचं पीठ कसं आहे? सत्तर रुपये. आणि ही पण सत्तर रुपयाला आहे ना?
सत्तर रुपये, हे पण सत्तर रुपये.
सत्तर रुपयाला आहे.
खाजा पा नव्वद रुपये पाव किलो आहे.
नव्वद रुपये पाव किलो आहे.
हे हे मालवणचंच आहे सगळं. अं, लाडू आहेत, अं, खाजा आहे, आपला कोकम सरबत, अगळ, सगळं हे मालवणचंच आहे.
हा, खाजा आहे. ओके, आगळ कसं आहे?
आगळ अं, त्याच्यावर प्राईस आहे तशीच अं, हा पंच्याऐंशी रुपये आहे.
ओके, पंच्याऐंशी रुपये आगळ आहे.
कोकम सरबत, हे कोकम सरबत आणि सफेदवाला आहे ते आ- आगळ आहे.
ओके, आणि ओके, हे कोकम सरबत आहे, आगळ आहे. ओके, तर
हा, आणि अं, आम्ही प्रभावीच्या यात्रेमध्ये स्टॉल लावतो. एकशे त्र्याण्णव शाखा आहे श- शिवसेनेची. अं, उद्धवसाहेब ठाकरे यांची शिवसेनेची शाखा आहे, त्याच्या समोरच आमचा स्टॉल आहे, तिथे आम्ही हे प्रोडक्ट्स ठेवलेले आहे.
ओके, तर नक्कीच काकींच्या स्टॉलला व्हिजिट करा.
तर हा, नक्कीच आमच्या स्टॉलवर येऊन भेट द्या आणि अं, खाजा, अं, कुळथाचं पीठ, आंबापोळी, फणसपोळी, कोकम सरबत, लाडू, मालवणचे लाडू, खाजा याचे खरेदी करा.
Okay, thank you.
जय भारत.
चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला मेथीचे लाडू बघायला मिळतात आहेत. अ, काजू आहेत. हे कसे पाव किलो आहे?
हे दोनशे ग्रॅमचे पॅकेट आहे.
ओके, दोनशे ग्रामचा पाकिट आहे. ओके, आणि हा एकशे साठ रुपयाला आहे ना तुकडा काजू?
हो, हा तुकडा म्हणजे अख्खे नाही आहेत, हे अख्खे आहेत.
अख्खे नाही. ओके, हे अख्खे आहेत. ओके, मेथीचे लाडू दीडशे रुपयाला आहे.
आणि हे खजूर लाडू आहे.
खजूर लाडू आहे दोनशे चाळीस. ओके, आणि हे कसे मोठे? चारशे पन्नास.
हो, हे अर्धा किलोचं पॅकिंग आहे.
ओके, हे अर्धा किलोचं आहे. आणि हे छोटे आहे ते कसं आहे? चार.
हे एकशे वीसला चार आहे. हे डिंक खजुराचे घरगुती आहेत आमचे.
ओके, एकशे वीस. हा, ओके, चिरोटे आहेत साठ रुपयाला.
चिरोटे आहेत, मेथी लाडू आहेत, मूग लाडू आहेत.
मे ओके, मूग लाडू वगैरे आहे. आणि ताईंचा स्टॉल आहे अ, शिवसेने शाखेच्या बरोबर बाजूला अ, जत्रेमध्ये त्यांनी स्टॉल लावलेला आहे. तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. आणि पुढे आता आपण अ, आलेलो आहे गल्लीमध्ये, तर इथे आपण बघू शकतो चांदेकर स्वीटर्स तुम्हाला इथे बघायला मिळते. तसंच पाणीपुरीचं स्टॉल वगैरे आहे. अ, आता आपण इथून सरळ पुढे जाऊया. चला आता आपण पुढे आलेलो आहे आणि फिक्स रेट वीस रुपयाला तुम्ही कोणतेही भांडे घेऊ शकता वीस रुपयाला. तुम्ही इथे बघतात आहेत, करंडा आहे.
आणि इकडे चला आता आपण पुढे आलेलो आहे. फिक्स रेट वीस रुपये. तुम्ही इकडे कोणताही घेऊ शकतात. करंडा वगैरे तुम्हाला बघायला मिळतोय, कोणताही घ्या वीस रुपयाला. चमचे वगैरे, झारा वगैरे आहे. तसंच इकडे आपण बघतोय करंड्याचे वगैरे साचे आहेत, लाटणी वगैरे आहे. इकडे घरात मध्ये स्वयंपाकाला लागणारे सर्व वस्तू तुम्हाला इकडे बघायला मिळतील. डिश वगैरे आहे. जर मकर संक्रांत वगैरे चालू आहे तर कोणाला वाण वगैरे घ्यायचं असेल स्वस्तामध्ये तर नक्कीच प्रभादेवीच्या जत्रेला या, तुम्हाला इथे स्वस्तामध्ये वाण भेटतील. तर प्रभादेवीच्या जत्रेमध्ये तुम्हाला चांदेकर स्वीट, मालवणी खाजा असे स्टॉल बघायला मिळतील. आणि इकडे आपण खाजा बघतोय. कसा आहे खाजा?
हा ऐंशी आहे, हा नव्वद, नव्वद पाव आहे, साठ रुपये किलो.
ऐंशी. ओके, हा नव्वद रुपयाला पाव आहे. ओके, साठ रुपये किलो. आणि हा पेटा
पेटा पण ऐंशी पाव,
ऐंशी रुपये पाव आहे. लाडू आहेत. लाडू कसे?
तो ती पन्नास रुपये, ते चाळीस चाळीस.
पन्नास रुपयाला. आणि हे चाळीस आणि चाळीस. ओके. आणि चिक्की लाडू पंचवीस. ओके. आणि हे काय?
ह्याला बालुशी बोलतात, काही लोक बंगाली खाजा बोलतात, चिरोटी बोलतात.
मा बंगाली खाजा, बरं, चिरोटी. ओके, हे कसे आहेत?
ते साठ.
साठ रुपयाला. तर तुम्ही बघितलात चांदेकर स्वीट्स म्हणून त्यांचा मालवणी खाजाचा स्टॉल आहे. तर नक्कीच तुम्ही स्टॉलला व्हिजिट करा. आणि जत्रेमध्ये तुम्हाला माहिती आहे लहान मुलांसाठी गेम्स बघायला मिळतील. तसंच इकडे पुढे आला तर तुम्हाला खेळण्याचा स्टॉल बघायला मिळेल. तुम्हाला सर्व प्रकारचे तुम्हाला इकडे खेळणे बघायला मिळतील लहान मुलांसाठी. जर तुम्हाला कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही स्टॉलला व्हिजिट करा. सर्व प्रकारची लहान मुलांची खेळणी तुम्हाला स्टॉलवर बघायला मिळतील. तसं आपण जत्रेमध्ये आलो तर आपल्याला फूड स्टॉल बघायला मिळतात. तर इकडे तुम्ही बघू शकतात पिझ्झाचा स्टॉल आहे, मंचुरियन, दाबेली वगैरे सर्व तुम्हाला बघायला मिळेल. नूडल्स वगैरे आहेत. तसंच इकडे मुखवासचा वगैरे स्टॉल आहे. आपल्याला जत्रेमध्ये मुखवास बघायला मिळेल. इथे मसाला मसाला पान पण आहे, तसेच मुखवास आहेत सर्व प्रकारचे. तसंच आपण इथे पुढे आलो तर इथे आपल्याला सर्व प्रकारचे लोणचेही बघायला मिळते. लोणच्याचाही स्टॉल आहे इकडे. तुम्हाला जर लोणचं वगैरे खरेदी करायचं असेल तर लोणच्याचाही स्टॉल इकडे आहे. आणि आपण इथे बघतो लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पाळणेही आहेत. तसंच इकडे आपण बघतोय की आकाश पाळणा आपल्याला बघायला मिळतोय. इथे सगळ्यात उंच असा आकाश पाळणा आहे. तर आपण आज जाऊया. आज पहिला दिवस आहे जत्रेचा म्हणून कोणाला माहित नाही आणि उद्यापासून मला वाटतं गर्दी होईल. तर इकडे आपण लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पाळणे आहेत. जर तुम्ही लहान मुलांसोबत येत असाल जत्रेला तर इकडे टॉय ट्रेन पण आहे.
तसंच इकडे आपण बघतोय ड्रॅगन ट्रेन पण आहे. लहान मुलांसाठी पाहण्याची खूप सारी सुविधा आहे. तर नक्कीच तुम्ही प्रभादेवी मातेच्या जत्रेला भेट द्या. चला आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. प्रेरणा गृहोद्योग म्हणून आहे. पापडाचे प्रकार, लोणचे वगैरे बघायला मिळतील. इकडे आपण बघतोय. काय किंमत आहे ताई? हे पीठ आहे ना, मंचुरियन पकोडा?
हे मंचुरियन पकोडा पीठ आहे, म्हणजे लॉलीपॉप पण तळू शकतो.
हा, ओके.
थालीपीठ भाजणी आहे, आंबील वडे आहेत.
थालीपीठ काय किंमत आहे त्यांची?
काही पन्नास रुपये आहे, काही शंभर आहे, काही साठ आहे.
शंभर रुपये. कोकम कसे आहेत?
कोकम सत्तर रुपये,
सत्तर रुपये. आणि ह्या नळ्या
नळ्या पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला आहेत.
नाचणी नळ्या आहेत, पिवळ्या नळ्या आहेत, तांदळाच्या.
नाचणी नळ्या वगैरे आहेत.
हे बटाटा वेफर आहे, बटाट्याचा चुरा आहे,
आणि ओके, बटाटा वेफर आणि बटाट्याचा चुरा.
हां, चटण्या आहेत, उडदाचे पापड आहेत.
ओके, चटण्या सर्व प्रकारच्याच.
हे सगळे तांदळाचे पापड आहेत.
ओके, पापड आहेत.
तांदळाच्या पापडामध्ये बीट, बटाटा, मिरगुंड आहेत, कुरडई आहेत.
ओके, आणि काय किंमत आहे त्यांची?
काही साठ रुपये, काही सत्तर, काही पन्नास अशा किमती आहेत.
ओके, तसं आहे.
लोणचे आहेत.
ओके, आपण इकडे सांडगी मिरच्या पण आहेत.
हे सगळे कोकणी आहेत, अलिबागचे आहेत सगळे.
कोकणी आहेत ना सगळ्या? ओके, सगळे अलिबागचे आहेत.
हां
ओके, आणि आपण इथे बघतोय की त्यांच्याकडे सरबत पण आहे. अननस सरबत कुडाळचे आहेत ना?
हां, सरबत हे कुडाळचे आपले रत्नागिरी.
ओके, संत्री सरबत, कोकम सरबत आहे, आंबा, पन्हे, लिंबू सरबत, आवळा सरबत आणि अननस सरबत असे सरबतचे प्रकार आहेत त्यांच्याकडे. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. प्रभादेवी जत्रेमध्ये ताईचा स्टॉल आहे. Thank you. चला आता आपण जत्रेमध्ये आलेलो आहे आणि जत्रेमध्ये याच्या मुखवास आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे ते आपल्याला एक्झिबिशन प्रदर्शनामध्येही त्यांचे स्टॉल असतात. तिकडे पान मसाले वगैरे आहेत त्यांच्याकडे. बाकीचे सगळे मुखवासाचे सर्व पदार्थ जसं आंबा वडी वगैरे तुम्हाला बघायला मिळतील. सर्व मुखवासे प्र पदार्थ त्यांच्याकडे आहे. आणि आपण बघतोय की प्रभादेवीमध्ये आता नागरिकांची गर्दी लागलेली आहे, म्हणजे गर्दी होते आहे स्टॉलवर प्रत्येक. तर नक्कीच तुम्ही स्टॉलला व्हिजिट द्या. तर आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, चांदेरकर स्वीट्स म्हणून मालवणी खाजा. आणि आईने सांगितलं मला की खाजा म्हणून. काका कसा हा खाजा?
नव्वद रुपये पाव किलो.
नव्वद रुपये पाव किलो. ओके, मला दोन पाकिटं द्या. आणि काकांकडे तुम्हाला इथे खाजा आणि इकडे पेटा. काका पेटा कसा आहे?
साठ रुपये.
साठ रुपयाला. तर असे मालवणी तुम्हाला खाजा आणि पेटा चांदेरकर स्वीट्स म्हणून त्यांचा स्टॉल आहे. तर नक्कीच व्हिजिट करा त्यांच्या स्टॉलला. तर मित्रांनो, चांदेरकरांकडनं खाजा घेतलेला आहे. आईने सांगितला खाजा आण म्हणून आणि जत्रेला आलोय. तर आज पहिला दिवस आहे आणि म्हणजे काही प्रमाणात स्टॉल चालू झालेले आहेत. तर उद्यापासून सर्व स्टॉल चालू होतील. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकतात. तर आता आपण चालत चालत पुढे जाऊया.
तर चला आता आपण अ, जत्रेमध्ये आलो तर तुम्हाला रोडला असे तवे वगैरे बघायला मिळते. अ, दादा कसा आहे तवा हा?
हा साडेपाचशे आहे.
साडेपाचशे, सातशे वीस.
हे सातशे वीस. हा घेतला पाचशे वीस.
हा पाचशे वीस ला आहे.
हा तीनशे वीस.
हा तीनशे वीस ला. ओके. आणि हे कसं आहे?
मिळती चारशे रुपये.
विळी चारशे.
हा भेड कढई सातशे पन्नास.
ओके. बीड कढई सातशे पन्नास रुपयाला.
हे दोनशे वीस.
दोनशे वीस ला आहे. ओके.
ही मिळती दोनशे पन्नास रुपये.
दोनशे पन्नास रुपयाला विळी आहे. आणि ते अप्पेच आहे ना?
आपलेच आपलेच.
ओके. काय किंमत आहे त्याची?
सहाशे वीस.
सहाशे वीस. तर चपातीचा तवा हा कसा आहे?
हे चपातीचा तवा आहे. चारशे वीस.
चारशे वीस ला. ओके.
हा डोश्याचा तवा आहे.
डोसा तवा साडेपाचशे ला.
साडेपाचशे.
तर दादाकडे तवा वगैरे आहे, अ, अप्पेचा तवा वगैरे पण आहे. आणि भिडेचे आहेत ना? भिडाचे आहेत ना?
हा भेडाचा आहे.
ओके. भिडाचे तवे आहेत हे सर्व. तर ओके, तर नक्कीच तुम्ही दादाच्या अ, छोट्या स्टॉलला व्हिजिट करा.
भेडाचे आहेत, लोखंडी आहेत.
आणि दादाचा स्टॉल प्रभादेवी मातेच्या मंदिराच्या या गेटच्या बरोबर कॉर्नरला दादाचा हा छोटासा स्टॉल आहे, तर नक्कीच व्हिजिट करा. चला आता आपण पुन्हा काकींच्या स्टॉल वरती आलेलो आहे. इकडे आपण एक छोटी साचे बघतोय. हे कसे आहेत?
सात रुपये एक आहे, वीसचे तीन आहे.
ओके, सात रुपये एक आहे, वीसशे तीन आहेत. अं, आणि सिंगल फुलं
एक साठ, सात रुपये, ते दहा रुपये.
दहा रुपये. आणि हा ब्रॉच कसा आहे?
हा ब्रॉच आहे शंभर रुपये.
शंभर रुपयाला ब्रॉच आहे. ओके. आणि ते मोठे साचे कसे आहेत?
पंधरा रुपये एक आहे.
पंधरा रुपये एक,
हे दहा रुपये एक.
दहा रुपयाला एक,
हे वीस रुपये एक.
वीस रुपयाला एक आणि ओके साठ रुपयाला एक.
हे साठ रुपये एक.
ओके. आणि इकडे आपण गजरे बघतो आहे, हे धुवू शकतो, वॉशेबल गजरे आहेत. हे कसे आहेत?
तीस रुपये एक आहे.
ओके, हा तीस रुपयाला एक आहे. ओके. आणि ते मोठे आहेत ते
हे मोठे आहेत ते चाळीस रुपये एक आहे.
चाळीस रुपये एक आहे. ओके,
हे चाळीस रुपये एक आहे.
चाळीस रुपये एक आहे. ओके. आणि हे पापड कोणते आहेत काकी?
पापड हा जिरा पापड आहे, घरगुती पापड आहेत ते, पन्नास रुपये पॅकेट आहे.
जिरा पापड आहे हा. ओके. आणि ते
हे ठेचा पापड आहे, घरगुती आहे, पन्नास रुपये पॅकेट.
हा ओके, पन्नास रुपये पॅकेट आहे. तर काकींचा या छोट्याशा स्टॉलला व्हिजिट करा. दादाच्या बरोबर बाजूला काकींचा हा छोटासा स्टॉल आहे, तर नक्कीच व्हिजिट करा. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.